सांगली विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज, सर्वत्र ड्रोनमार्फत नजर. सांगली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी. विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असल्याचं जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची उपस्थिती होती. जिल्ह्यात 25,36,065 मतदार आहेत. 12,82,276 पुरुष तर 12,53,639 महिला मतदारांचा समावेश आहे. 8 विधानसभा मतदारसंघातील 2482 मतदान केंद्रावर ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार असून संवेदनशील केंद्र म्हणून प्रशासनाने जाहीर केली आहेत. आतापर्यंत बहुतांशी जणांना मतदार स्लिपचं वाटप करण्यात आलं आहे. ज्यांना फोटो वोटर स्लिप मिळालं नाही त्यांनी BLOशी संपर्क साधून फोटो वोटर स्लिप घ्याव्यात असं आवाहन जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीनं मतदारांना करण्यात आलं आहे. दरम्यान मतदानापूर्वी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेतलेली असून पैसे वाटप रोखण्यासाठी आणि त्यावर निगराणी ठेवण्यासाठी ड्रोनमार्फत नजर ठेवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे.
18 नोव्हेंबर 2024 संध्याकाळी 6 वाजल्यापासून आपल्याकडे एंड ऑफ इलेक्शनिअरिंग पिरियड आहे, म्हणजे सायलेंट पिरियड सुरू होतोय. तर त्या दरम्यान कोणताही प्रचारला अलाउड नाही आहे. सो तर सर्व उमेदवार आणि पॉलिटिकल पार्टीला माझं विनंती आहे की आज 6 वाजतानंतर कोणताही प्रचार वगैरे करू नये. नेक्स्ट, आता परवाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याकडे मतदान होणार आहे. तर सर्व सांगली जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना माझा नम्र विनंती आहे, आपण जास्तीत जास्त लोक त्या दिवशी बाहेर येऊन आपला जवळ असलेले पोलिंग केंद्रामध्ये जाऊन आपण मतदानचा हक्क बजावण्यात यावा आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यात यावं. आता पोलिंगसाठी 20 तारीखच्या पोलिंगसाठी सर्व प्रकारच्या अरेंजमेंट्स करण्यात आलेले आहे. सर्व यंत्रणा सुसज्ज आहे. आठही विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व पोलिंग स्टेशनमध्ये अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीजची खात्री करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर त्या पोलिंग वर्कमधले जवळपास पोलिंग स्टाफ जे आहे जवळपास 13,000 पोलिंग स्टाफ आपल्याकडे काम करणार आहे. आणि त्याचबरोबर पुरेशी बंदोबस्तसुद्धा देखील आहे. आणि आपल्याकडे 9 कंपन्या CAPFच्या पण आलेल्या आहे, त्यांच्यामार्फत बंदोबस्तची ड्युटी, त्याच्यानंतर कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर जसा एरिया डॉमिनेशनची एक्सरसाइज आणि बाकीच्या एरियामध्ये FST SSTमध्ये सुद्धा त्यांची वापर होतोय. आपला या 2 दिवस देखील FST SST पूर्णपणे तैनात असणार आहे. तर आचारसंहितेच्या संदर्भात कुठलाही तक्रार तुमच्याकडे आला तर सी विजिल ॲपद्वारे आपण करू शकतो आणि त्याचं निराकरण 100 मिनिटाच्या आतमध्ये करतो. मतदार यादीच्या संदर्भात आपल्याकडे कुठलाही काही शंका असेल तर 1950 मध्ये फोन करून आपण आपला शंकाचं निराकरण करू शकतो. मी याद्वारे सर्व मतदार बंधू भगिनींना पुन्हा विनंती करतो की 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याकडे वोटिंग करण्यात यावं आणि आपला जवळच्या पोलिंग केंद्रामध्ये जाऊन वोटिंग करावं. त्याचबरोबर आपल्याकडे पोस्टल बॅलेटमध्ये आतापर्यंत अधिकारी कर्मचारी जवळपास 9500 लोकांनी त्यांची पोस्टल बॅलेटद्वारे त्यांनी मतदान करण्यात आलेले आहे. अजूनही आपल्याकडे फॅसिलिटेशन सेंटर उद्यासुद्धा सुरू होणार आहे.
त्याचबरोबर आता जे 11 ते 14च्या दरम्यान जेव्हा होम वोटिंग झाली होती, जवळपास 3400 लोकांकडे आपला टीम्स जाऊन त्यांच्याकडे पोस्टल बॅलेटद्वारे त्यांची मतं कलेक्ट करण्यात आलेली आहे. ही सगळ्यांचा काउंटिंग आहे की 23 नोव्हेंबर रोजी सर्व मतदारसंघामध्ये होणार आहे. तर सर्व निवडणूक free, fair, transparent, inducement free या वातावरणातला कंडक्ट करण्यासाठी election machinery totally geared up आहे. तर सर्वांनी आपला मतदानची हक्क बजावण्यात यावा असं मी पुन्हा सर्वांना विनंती करतो. ही आठवून ठेवा, 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.